नमस्कार मित्रांनो, आज मंगळवार सुट्टी. तर आणि मी गावातनं आलो तर बायकोनं गबाळच भरलंय. आईला म्हणलं न सांगता गबाळ कुठंच भरलंय? हां, कोण गबाळ भरून बसली? ए बायको, काय गबाळ भरून चालली कुठं?
म्हणजे तुमचं काय काय म्हणणं आहे नेमकं? मी जावयास म्हणणं आहे काय तुमचं?
हा जाओ कशाला, पण नाही विचारणं काय नाही काय नाही.
मग
पिशव्या भरले की कुठं पिशव्या डबी? हा
कुठं नाही जात. माझ्या बहिणीला शेंगा, तिला थोडस तिखट घेतलं या.
असं आहे वय, आता
हा, आणि ते तिचा तिचा मटणाचा डबा द्यायचा नाही का?
असं आहे वय.
हा हा, ही गाडी चावी आता गाडी घेऊन जाते आता मी.
मग मला सांगायचं का बा मग? हा का मनानच कारभार? मी गावात आलो तर होय चांगली तयारीने बसली की मी गावात आलो यायच्या आधी, पण पर फोन नाही काय नाही बाबा, जायचंय कुठं काय?
हा, मग तयारी बसली म्हणजे तर गाव भरला आहे निघला.
हा
आत्या गेली त्या शेंगाला, तुम्हाला माहिती नाही? आत्याने शेंगा आणल्या त्या तिने तिने फोन करून सांगितलं त्या दिवशी, म्हणली आत्या मला शेंगा द्या.
हां होय, म्हणजे आईला बहिणीची कड लगेच कशी आहे, निघाली शेंगा घेऊन.
हा, मी नाही आत्या म्हणल्या द्या जा तिला शेंगा.
होय, आणि तू कुठं चालली मग?
हा, मग मी घेऊन चालली तिला.
तू चालली काय मग? जातो, माझं काय काम आहे तेव्हा?
मग गाडी कोण चालवायचं?
गाडी एसटीन जा की.
इष्टी नाही बाबा आपल्याला होत.
का
इष्टी यायची कवा?
काय गरज मग? माझं काय शाले हलपाट करते, जा की एसटीनं. अर्धा तिकीट आहे तुम्हाला, या जावा. आहे का? जा की, चापट लावेल का नाही एक? जा की तिथं अर्धा तिकटात येतात, पण पन्नास रुपये मध्ये सगळं बघतंय.
खरंच जा. पन्नास रुपयामध्ये जाऊन माघारी येईल की अकलूजवरनं.
होय की मग, मग माझा हेलपाटा कशाला?
यायचं आहे का नाही तुम्हाला?
जा जा, चावी ठेव इथं, चावी घेऊन जाऊ नको, मला लागती गाडी.
काय गरज नाही आता, गाडी आजच्या दिवस माझी आहे.
होय बरं चालतंय, जा मग घेऊन. चालली लगेच दही गाडीत बसायचं. मेहुणीला घेतलंय खायला आता, मग ते घेऊन चाललोय. काय काय घेतलंय बघा.
मेहुणी काय बारकी आहे काय?
का मग बारकी जाईल की ती मग. हां मग काय, हां
काय बारकी आहे का मेहुणी? तिला खायला घेतलंय तुम्ही. बरं घ्या घ्या, चला. दरवाजा.
दरवाजा वाजू काय?
हा,
ओ वहिनी, वहिनी हाय ते नाही ती कोण घरात पाहुणी या या काय? अहो, वहिनी तर खात बसले ते आमच्या चालू आहे.
मला वाटलंच होतं वास आलाय.
माणसं होणार वास आलाय ना, वासावरच असतोय मी. लय डेंजर वास पार कुठं माहित आहे का? मावदाय पलीकड, मावदाय पलीकड वास.
आहे का नाही? पावसाच्या पलीकडे वास आलाय.
फोन केला.
मोबाईल नेमका पेल्यापाशी तुम्हाला पेल्यानंच होता आला.
पिल्यापाशी होता मोबाईल नेमका.
बोलायचं राहिलं.
अयो ये बाई, हादरली की इकडं मी.
बावा बावा बावा.
आ
बघा बघा, हे पाहुणे आले ती, हे कसं आहे पाहुणचार ह्यांचं ह्यांचंच चाललंय. आणि आपण तरी म्हणून खायला घेऊन
म्हणून म्हणलं मी हादरले की नेमकं नेहा गवळीच आहे का असं वाटलं मला.
पोटासाठी केलंय का तुमच्या? आम्ही उन्हातानाचा पाहुणा कुठनं आलाय मावदाय पलीकडं.
अहो, सकाळपासून काय खाल्लं नाही मी. सकाळपासून आता साडेबारा वाजले त्या.
हा तर पाहुणे आले ते त्याला पाणी द्यावं काय द्यावं, कुठनं आले ते काय चालू केलंय?
आव पण नाकाला माझ्या नाकाला माझ्या या वेगळाच वाशा लागला या.
अरे केले दिले. अरे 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 आंब्या साईड
हा वेगळा येतो येता एका चिप.
तुम्हाला आंब्याचा रस केलाय.
होय हा ठीक आहे, कोणाला केलंय?
हा, हे परवा त्यात बघा की पातेल्यात.
अहो इकडं उकाळतंय कसलं.
तो तिला वास कसं घेते तो ती.
अरे बायको तर वासान मारायला लागली आमची, तिला चक्री लय, त्याला रसा पाज रसा पाज बायकोला.
मला नको पाजू, तुझ्या बहिणीला पाच.
आव असं आव हे काय काय एकीकडे चिकन येतो, एकीकडे माशाचा येतो या.
संपलं.
मग तिला उकळता उकळता ते नाकात असावं, नाही तर तिला चक्कर येईन. हो बघा, नाही तर होईन राडा.
नाही येत, नाही येत, नाही येत, नाही येत. तिला आवडत नाही तिला.
खिडकीतनं बाहेर टाकायला लागलं उचलून, वास आल्या तिला चक्कर आल्या.
असा असा उतारा फेकते पलीकड.
हा ते नाकात सोड, नाकात ते नाकात दोन ठेम सोड.
नका नका माझ्या मागं आलीच नाही ती. नका नका माझ्या मागं आलीच नाही ती. पण मी त्यांना म्हणलं येऊ नका, मी आधी खाऊन येते मग तुम्हाला देते.
नाही ना. काय का नाही?
चला मेहुण्याचा माझ्या फोन आलता परवा दिवशी. मेहुणा म्हणलं लगे आत्यानं सांगितलं शेंगा आणले ते.
हा.
म्हणलं नाही शेंगा ते आमच्या पोटात दुखतेल्या, कुटू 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 करतेल्या म्हणलं.
कशा शेंगा घेऊन आला तुम्ही?
शेवग्याच्या.
बाई शिव काय खरं नाही गे.
भुईमुगाच्या.
ही माझा पदार्थ आहे ती, तू तू तिकडे जा.
ए तू बारकी आहे बाय ग, लेकराला आणलंय माझ्या.
ए आणि इकडं, आणि इकडं मला आणलं माझ्या बहिणीनं. आणि इकडं बघा
हा
कसले हावरे बघा.
बघ की किती हावरे आहे ग, हावरे हावरे.
काय काय आणलंय रे. क्रीम रोल आणलंय, बिस्किट आणलंय, तिखट.
ही तुझ्यासाठी आणलं, ही ही आणलं तुझ्यासाठी.
हा त्या दिवशी तिखट केलेलं, तिखट घेऊन आले.
हा तीच राहिली होती तिकटाला.
हा आणि डबा डबा
अगं ती डबा डबा मोकळाच आहे आमचं, मोकळा झाल्यावर बघू. मग तिखट टाकायचं तर त्यात पण म्हणते बघा तिखट आणलंय म्हणून म्हणलं एका कोपऱ्याला डबा डबा राहिला पण तसाच राहतोय तिचा.
आणखीन एक डबा आहे तुझ्याकडे.
दिला की डबा
नाही दिला तुझ्या सासूला तिकडं आपलं कुणाच्या नाही दिला.
नाही काय दिला? अरे देवा मग ध्यानच नाही आता आणायचा. मग एक तर आला, एक आला.
दोन डबा होता बघा हिच्याकडे, त्यातला एक शेवगे शेंग आपलं भुईमुगाच्या शेंगा आणल्या ते त्यांना आवडते त्या म्हणून.
हा
मग म्हणलं आता आणि खा.
बरं असं खाऊ का आता? असं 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 तिथं वास एक वेगळंच येतं. एका नाक एका नाकात चिकनचा घुसतो, एका नाकात तिकडं ह्याचा घुसतो या शिकायचा का माशाचा.
माशाचा माशाचा.
सगळं शिजलंय, आता भाकऱ्या करायच्या आणि जेवायला बसायचं. हा
हा बघ, मी स-
आम्हाला काय माहिती नव्हतं बरं का, पण तिनं काय केलंय ती आम्ही आपलं शेंगा आणि आमचं अकलूजला काम होतं म्हणून शेंगा नाही दिल्या म्हणलं आमचं पोट खालीवर खालीवर होईल.
मी सकाळी भाकरी केली तर तुला किती नावं ठेवली बघते ना लय.
सकाळी का ठेवली का नाव तिनं?
हा
अगं हे तशीच आहे ग, म्यामुळे चावलून घेते लहानपणापासून.
तू व्हिडिओ बघितला नाही का? व्हिडिओ बघितला नाही का तू?
हा
राहू दे ग, राहू दे, राहू दे.
पप्पी घेतील आता.
अगं तुला माहिती नाही, हिची माझी एकदा भांडणं झाली होती.
चटणी घातली तर डोळ्यात माझ्या.
काय केलं माहिती का? भांडणं झाली, ढेकळा ढेकळात पळत सुटली. मी खात होती चटणी, चटणीच घातली ती कोंबडी.
लय चटणी घातली तर डोळ्यात हिच्या माझ्या.
आणि काम काम चुकार करायचं ही एक नंबर होती.
लय हाय मी, लय काम चुकार आहे शपथ.
हा मला काम करायचं मग मला लय राग यायचा. काम करायला लावलं की निम पाणी तर त्या भांड्याच्या खाली असायचं माझं, मुद्दाम पाणी मी तर सांडत होती. आईचा कसा कालवा.
लय कडू आहे, लय कडू आहे.
हा मी ना मी तशीच आहे पहिल्यापासून.
हा
आई मला म्हणली होती थोडं अडचणी आणखी माझं शिकवलेलं, पण मला घ्यायचं नव्हतं.
आहे ना बघा अशी करते बघा, मुद्दाम केल्यासारखं करते.
हा नव्हती करत बरं का, तशी करत नव्हती, पण ही सगळी तशी करायला ती म्हणून करायला लागली. आता काय त्याला इतके दिवस दाखवलं नव्हतं, आता माझं पण दाखवते तुम्हाला सगळ्यांना.
हा मग ही चिव पण तुझ्यासारखीच उंडगे.
हा हा चिव चिव तसंच करायचं बघ. हा तसंच करायचं, नाही तर नाही ह्यांना का नाही
आता ही भांडीच घासत नसते मी एवढी. बस तशीच आता.
नाही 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 तसं काम करायचं नाही अजिबात सुद्धा.
अयो भाऊजी म्हणताला काय सुद्धा दिलंय मला, जेवत बसले मी.
बर चला, शेंगा दे मेहण्याला माझ्या बाजू संध्याकाळी, नाहीतर एकटीच बसते खात.
अगोदर मला शेंगाच आवडत नाही, मेन म्हणजे मला शेंगा आवडतच नाही.
आता कशाला खाल्ले मग दोन?
मी एक खाऊन दाखवलंय फक्त, एक खाल्ले फक्त.
आमच्या प्रूफ आहे, प्रूफ आहे याच्यात मोबाईल मध्ये.
आता भाऊजीला सरबत करते.
असं वाटत नाही का ग चिऊ तुझी मम्मी असं जरा अशी फुगल्यासारखी?
फुगले आहे काय?
हा
ड्रेस दिलाय
डेला घातलाय ड्रेस.
असं आहे काय? मला वाटलं जरा फुगली आहे काय की खाल्लंय काय तिची मटणाच कसलं जरा मानलंय बहुतेक, मानलंय मान इकडून इकडून मानलंय.
मटणाचं लय लय.
तर चला
चला कोरा चहा नाही तर सरबत बनवते मस्त. काय प्यायचं सांग?
बसू का खाली घरात तुमच्या?
बस बसा डाब्यावर, बसा डाब्यावर.
नग नग आमचं आधीच दुखतंय, काय सांगायचंय नग
खुर्च्या आणू का? काय दिलीस खुर्च्या आण रे मावशीला.
लय दुखतंय आमचं, पाय दुखत्यात, हात दुखत्यात. या
काय केलं तुम्ही एवढं काम?
थांबा मी
काम काहीच नाही केलं, घरीच असते मी, पण माझा चिकनगुनिया कधी कधी असा दुखतो.
मग
दुखतंय चिकन गुन्ह्यामुळे.
चिकन गुन्ह्या येतोय येतोय.
हा खुर्चीवर बस, खुर्चीवर बस, मी सरबत करते.
ठसा ठसा करतो एखाद्या बरच्याला पाय हात पाय मेन मेन चालतं दुखते या.
दुखते तर ना.
अय बायको झालं का नाही आता? ते दिलं की काय कुठं शेंगा लोणचं काय फळं कुठलं काय ते केक आणलेला एवढं लाडानं आणला. हा मग चल की निघायचंय का नाही?
मग आणलाच की.
इथंच वास घेत बसली या.
अहो काय तुम्ही सारखं प्रत्येक वेळेस आलं की घोड्यावर, आलं की घोड्यावर. हा काय का असं ना तुम्हाला काय दम बिम निघते का नाही जरा थोडा तरी?
गोडा नाही आणला, गाडा आणलाय. आता तास झालं येऊन इकडे घाम आला मला.
घाम आला म्हणजे काय इथं काय मला चार चार हात येते काय? दोनच हात आहेत देवानं दिलेलं.
हाताचं काय आहे तेव्हा आता तासात दीडशे भाकरी करून होते बायांच्या.
थांबा जरा. होय तासात दीडशे भाकरी तुमच्या.
हा इथं माणूस आलाय कवापासनं, काय त्याचा विचार नाही पाचार नाही काय नाही.
कधी आलाय?
हा तास झालं, आता वाजले किती वाजले किती?
कधी तास झालंय? मग आता म्हणणं काय तुमचं?
हा चल उठ बायको चल. हा उठ.
तिला राहू द्या, तुम्ही जावा.
हिला इथं सोडू काय मग?
हा राहू द्या, नसू द्या, हाय ते माझ्याकडे, जावा तुमचं तुम्ही.
त्याचे कपडा आणलेत नाही ते मी. हा त्याचं ते आणलेलं गुंडळून. उठते का नाही? अगं चल की पाठ देस ना, निघायचंय का नाही?
आव थांबा की थांबा, हो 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 इथं
हा अगं
अहो
पातल्या तर नको हो पातल्या त्या मासा इथं थांबा.
चल.
अहो कसलं आहे तुम्ही असलं म्हणा.
पातेल्याचा मासा तुला वजने धरणाचा मासा असतो.
अहो अहो थांबा, मासा इथं किती ते.
तुम्हाला थांबायचंय का नाही?
हा किती तास झालं कोण काय बोल नाही काय नाही.
आव हे इथं किती हो हो इथं हे बा
अगं तू दुसरे हुडकती म्हणा, पण त्यांनी म्हणलं पाहिजे खा.
आम्ही मागाशीच म्हणलो होतो तुम्ही आलाय घोड्यावर, त्याला आम्ही काय करावं?
हा होय आहे का बघ कशी बोलते आहे का कशी बोलते बघ.
मग काय तुम्हाला दम निघाना झालंय, तुम्हाला दम निघाना, त्याला मी काय करू? कशी बोलती माझी?
कशी बुद्धी म्हणजे तुम्हालाच लय येत होता की ला मेहुणीचा पुळका घ्या की आता.
आहे का आता झालं बदाली इथं आली गेली फिरली माझ्याकडेच.
आ राहू द्या, मला काय करायचं, जायचं तर जावा, राहती जावा.
काय अवघड आहे त्याच्यामुळे दवाखाना. मग राहते का इथं?
जावा तुमच्या तुम्ही. तुम्हाला ती माझ्या मी बघते, ते आमच्या आम्ही बघू काय करायचं ते,
एक दिवस घालल दोन दिवस घालल, तिसऱ्या दिवशी तिला हाकलून.
माझा हात पाय नीट आहेत अजून.
ऐक तुला कामाला जायला लागन
कळलं का? आमच्या दोघी जण जातो आम्ही. जावा तुम्ही लय, जावा जावा
होय बघा, नाहीतर तिसऱ्या दिवशी तुला इष्टीन बसून देईल, हे लक्षात ठेव.
जावा नका,
परत मी तिकडं येऊ देणार नाही.
कुठं कुठं
तिकडं
ती आमच्या आम्ही बघतो. आ ती गा त्या घराचा उतार आमच्या नावावर आहे, जावा तुम्ही लय शहाणा तुम्ही.
उतार उतार हिच्यावर टाकवाय आले हिच्या.
हा
हे जेवण उतार टाकू आल्यावर
तुम्हाला थांब तुम्हाला थांबायचंय का नाही सांगा फक्त.
वाद मला घालायचा नाही, वाद घालायचा नाही सांगतोय तर पण
वाद आम्हाला पण घालायचा नाही.
आम्ही
तुमच्या तुमच्या
चला.
कुठे म्हणतोय मग वाद घाला.
बायकोपेक्षा डबल आहे मी. काय मी मी भेट नाही, तुम्हाला पण भेट नाही.
मला घाम आला एकतर, मी अशी हिला चापट लावीन हिला, मग काय.
काय चापट लावायची गरज आहे? तुमचा काय संबंध चापट लावायचा?
हा आता काय काय तर बोल की,
आता
काय बोलू मी आता?
मलाच घाम आला बोलून.
तुम्हालाच लय होता घेत होता माझी मेहुणी माझी मेहुणी करून घ्या आता.
हा हा मला घाम आला तरी तुला काय तो येतोय नाही नवऱ्याचं काय बात.
माझी मेहुणी माझी मेहुणी म्हणजे तुम्हाला थांब वाटलं थांबत नाही तुम्ही इथं लगेच चल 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 घोड्यावर आणि
मग
अरे पण तास झालं की आता.
तिथं काय तारखीचं काम असल्यासारखं उगाच तास झालं आणि दोन तास झालं.
मलाच घाम आला, तीच पुसून
हा
हा
घेते थांब.
काय करणार आहे? थांबणार आहे का सांगा फक्त.
बैला शर्टवाला माझा झाला इथं बोलून बोल.
थांबणार आहे का सांगा फक्त तुम्ही.
नाही थांबत मी आता, तास झालं मग नाही आता.
आणि जावा निघा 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 निघा.
आणि हिला काय ठेवती काय?
राहू द्या इथंच.
बरं राहू दे, परत मी नाही येणार नाही, मला फोन करायचा नाही.
राहू द्या.
आणि इथंच तीन चार दिवस, आणि तिसऱ्या दिवशी तिकडे आणून सोडली.
नाही परत नाही करत. ती मोबाईल द्या आमचा आमचा. हा जावा हा जावा निघा.
बरं चालतोय, राहू दे मोबाईल तुमचा. आणि तिसऱ्या दिवशी जर महागारी पाठवली मी घेणार नाही.
अय दम द्यायचं नाही मी हाय इथं, दम द्यायचं नाही कळलं का?
हो डायरेक्ट गाडी कुठं धरायची?
मी इथं मला बोलायचं मला कळलं का?
घ्या घ्या.
मला ती बघेल आमच्या आम्ही कुठं बघायचं इकडं बसवतो आमचा मी.
ते डायरेक्ट गाडी कुठं धरायची? तिला हिथनंच बसवायच्या गाडीला.
जावा.
इकडचा जर रस्ता दिसला आणि मी घरी असताना जर दिसली हाय चालत लावीन तिथनं मी.
नाही दिसत नाही दिसत. ती माझी मी बघते काय करायचं ते. जावा लय शहाणा तुम्ही.
बरं चालतंय, चला मित्रांनो मी आता निघतो.
हा जावा.
आता हिला सोडून दिली बायकोला इथंच, काय विषय नाही.
हा जरा राहू द्या जावा निघा.
डोक्याला माझ्या ताप झाला, घाम आला, काय बोलू देणार मला इथं दोघी मिळून. तर आता जातो निघून आता मी. यांना सोडल तर मी काय आता घरातच नाही घेत तिला बायकोला, आता वायता गाला तो का तरी पण जावं म्हणते ती.
हा जावा जावा.
शेवटचं फायनल विचारतोय, परत म्हणायचं नाही. हो
अहो जावा म्हणलं की चांगले होईल तुम्हाला.
बरं जातो.
निघा.
आणि ते एसटी तिकडंच बसवायची तिला काय.
ती माझी बघते काय करायचं जावा.
बरं चालतंय, चला चला निघतो आता असाच हळूहळू मी.
हा
जाती बाया तुझ्यापाशी राहून काय करू इथं परत सकाळ संध्याकाळी मला नग आता खाल्लं घेता
तुला राहा म्हणलं तर ऐक ना की किती वेळ तर.
कशाने जाते?
आता खाल्लं की पण
खाल
एसटीने जाते काय?
आता ते भाऊजींना जरा त्यांची खोड मोडू दे की जरा.
नग ग बाई, संध्याकाळी गेल्यावर मला घरात घ्यायचं नाही तर. एक दिवस राहील, दोन दिवस राहील, परत तिसऱ्या दिवस तर मला जावंच लागेल की.
काय अशी कर लेकरांसाठी जावं लागतं.
मग चल
एसटीने जाते काय आता?
चल बाई चल.
आता बघ, आता एसटीनं जावं लागेल मला.
आता तिला चौकात सोडते तिथं.
मी नाही. हा आता काय करायचं, मला एसटीनं जावं लागेल की आता.
हा मग तीच की बघू. अगं बाई तो भाऊजी इथंच येते की.
हो हो.
अरे देवा, तुला काय नाही मग असं म्हणलं होतं का नाही?
अ अ अ घोड्यावर येणार घोड्यावर जाणार ही असली पद्धत असते तुम्हाला.
आलेच थांबले तर.
काय झालं?
काय झालं म्हणजे काय झालं म्हणून विचारताय? वर आम्ही माणूस हे करायला जेवायला बोलावतोय तर नाही निघून गेला घोड्यावर असल्यासारखं.
जेवायचं नाही मला.
हा का यायचंय का नाही, यायचंय का नाही?
तुला यायचं नाही?
कुठं आली एसटीनं?
ये मग.
नाही का?
हा खाली नाही एवढा ताव ताव आलाय वरनं आणि तर जेवायचं सोडलं रे, तो उभा राहिलाय वे.
जावा जावा राहू द्या गाडी इथं ठेवा. जा राहू द्या आम्ही इथे सोडायला.
गाडी बी ठेवून हे बी ठेवू का? हे कशाला आणली
कशाला आणली म्हणजे तुम्हाला काय कळते मिळतं का जरा? काय मॅनर्स बिनर्स आहे का थोडा तरी? होय होय मेंदू काय सगळा करपला बिरपला काय तुमचा?
संपलाय माझा.
माणूस हाका मारतोय तर माणूस घाण्यावाणी तसलं निघून आलाय.
मला जेवायचंच नाही, नाही जेवायचं.
जेवायचं नाही जेवायचं नाही यायचंय का नाही जेवायला वर सांगा.
तास झाला मी बसलो, मला दिलं नाही.
हो का? मी जेवायला बोलवा यायला लागले तरी ऐक नाही तर नकोच म्हणे मला जेवायचंच नाही.
नाही जेवायचं.
ताडे ती तुझं तू बघ आता, मी काय सांगणार नाही.
मी मग मी खाल्लो आहे, मला काय करायचं?
ठीक आहे पिशवी, चल घ्यायचे का नाही?
कुठं पिशवी आहे तेव्हा?
पिशवी राहिली माझी वर आता.
तास झालं वाट बघत बसलोय खाली.
तुम्हाला कोणी येऊन बसा सांगितलं होतं इथं?
कळत नाही का नवरा गेलाय बाबा जाओ.
हे असलं हे काय पटलं नाही आपल्याला. हा नवऱ्याला लय हाय आता माझ्या तोंडाला येतंय चांगलं चांगलं बोलायला. उगाच ना माझा राग हवाच नाही आता सांगा लागलाय तुम्हाला, कळलं का? एक तर बहिणीच्या बाजूने बोला, परत भाऊजीच्या बाजूने बोला. माझं काय मरण करता दोघांमध्ये? होय
हळूहळू सगळी कॉलनीच.
मला आता घाम यायला लागला करशील तुला यायचं असलं ये, नाहीतर ये राहायचंच माझी मी चाललो आता.
हळू काय नाही तसलं. हा. जायचंय का बाई तुला?
तास झालं तिथनं
जाते की
हा
तास झालो इथं.
परत संध्याकाळी राहायचं, कुठं जायची परत मी?
जा मग. हा जा परत असलं भांडणं करताना माझ्याकडे घेऊन यायचं नाही, तुझं तू यायचं एकटीनं.
तास तास झालं इथं बसून मला घाम आला.
हा, आला असल
हा उन्हात थांबलो.
गाडीवर खाली किती बसायचं
घाम आला.
आत्ता येईल मग येईल.
ये हो तसलं बघू ना तिरक्या नजरेनं माझ्या बहिणीकडे काय आता सांगा लागले तुम्हाला.
तिला घरी गेल्या बघतोय.
हा बघचाल की घरी गेल्यावर. मी काय कमी आहे काय तुम्हाला? तुम्हाला वाटत असेल बायको ऐकून घेईल, बायको
आणि मी तर काय कमी वाटते काय तुम्हाला?
जातो आता, जातोच.
ऐकून घेईल. हा जावा, निघा निघा.
जा निघा,
लफडं नेतो गाडी.
हा न्या जावा, न्या टाकलं जावा.
न्या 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 न्या. चला जा की आता, हिच्यापाशी राहून परत माझी लेकरं म्हणते मम्मी कुठे गेली? हा जा की,
मग काय तर लेक लेकरां पाय पाठवायला लागले, लेकरांसाठी, तुमच्यासाठी नाही पाठवत. तुमचं तोंड बघितलं का आरशात?
माझी बघून आरशात बघेल सकाळी बघितलं, आता नाही सकाळी करतो.
होय सकाळी बघितलंय म्हणे.
जाऊ दे पोरांचं काय माझ्या बघतोय की
हा पोरांचं बघताल की तुम्ही, लय हुशार तुम्ही.
त्याच्या मागं जाईन आणतो. हो साहेब साहेब आला.
कशाला लोणचं घालायचं तिथं पत्र्यावर? काय नाही जागा आपलं ह्यांना काय तवा ब- सोडलं की सोडलं, रिकामी राहण रिकामी.
जाते आता.
अय तसलं बघायचं नाही तिच्याकडे आता सांगते.
आमच्यामध्ये तर बोलायचं नाही, आमच्या दोघींमध्ये
बोलायचं नाही म्हणजे तसलं काय बघताय?
इथं बोलत नाही आता. आता माणसं गोळा होते सगळी.
हम्म तायडे, तू रडू नको, नीट जा धरते, नाहीतर रागा रागानं तुला देत हे करून कुचा बिचा एखाद्या तिथं स्पीड ब्रेकरला.
मी रडीला जाते आता, जाऊ का?
हा जा,
जाऊ का?
तुम्हाला नाही बोलत मी.